होती. त्या सर्वांच्या मागण्या या ठिकाणी एका निवेदनाद्वारे स्वीकारल्या गेलेल्या आहेत. आपण सर्वांनी जे प्रश्न या ठिकाणी मांडले त्याला सोडवण्याकरता आमचा सर्व अधिकारी वर्ग, प्रशासनिक अधिकारी हे उपस्थित आहेत. मी सर्व प्रशासनिक अधिकाऱ्यांचं सुद्धा मनापासून या ठिकाणी धन्यवाद अदा करतो आणि आपल्या सरपंच, उपसरपंच, सर्व गावातील आपले नेते हे या ठिकाणी उपस्थित झाले, त्याबद्दल त्यांचे सुद्धा मनापासून हार्दिक अभिनंदन करतो. आणि असंच आपल्या गावातला प्रश्न आपण या ठिकाणी अधिकाऱ्यांसमोर मांडावा, आमच्या समोर आणावा, जेणेकरून त्याला लवकरात लवकर न्याय मिळेल अशा प्रकारचा प्रयत्न हे आमच्या हातून होईल. म्हणून आज जनता दरबार हा जो या ठिकाणी आपण लावला, फक्त समस्या जाणून घेणे आणि त्याची तड लावणे याच्याकरता.